असं काय घडलं होतं सव्वीस जुलैला की बाळासाहेबांनी मातोश्री सोडली? मुंबई पाण्यात असताना राज ठाकरेंच्या बंगल्यात बाळासाहेब ठाकरे का आले होते? कधीही मातोश्री सोडून न राहणारे बाळासाहेब मातोश्री बाहेर कसे आले? राज ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या नात्यातील ओलावा कसा दिसला? चला, तो किस्सा काय होता आज सव्वीस जुलैच्या निमित्तानं आपण त्यावरच बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. त्या दिवशी होता सव्वीस जुलै. मुंबईवर ढगफुटीचा पाऊस कोसळला. चोवीस तासात तब्बल नऊशे चव्वेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. रेल्वे थांबल्या होत्या, रस्ते पाण्याखाली गेले होते, मोबाईल, लँडलाईन, इंटरनेट काहीच चालत नव्हतं. अख्खी मुंबई थांबली होती. लोक कारमध्ये अडकले होते, कोणी बाटल्या बांधून पाण्यात पोहत होतं, कुणी मुलांना खांद्यावर घेऊन घर शोधत होतं. अधिकृत आकडेवारीनुसार त्यावेळी अकरा हजारहून अधिक जणांचा जीव गेला, हजारो वाहनं पूर्णपणे निकामी झाली आणि चौदा हजारहून अधिक घरांचं नुकसान झालं. अतिवृष्टी, ढगफुटी, महापूर हे आता हवामान बदलासोबत ओळखीचे शब्द झालेत. पण त्या दिवशी अनेक मुंबईकरांनी या शब्दाचा अर्थ पहिल्यांदाच अनुभवला होता. त्या संपूर्ण घटनेला आज या वर्षी वीस वर्ष पूर्ण होत आहेत. हे संपूर्ण शहर ढवळून निघालं असताना एक खाजगी पण तितकंच भावनिक वळण आलं मातोश्री या बंगल्यातून. बाळासाहेब ठाकरे एक नेता, एक कुटुंब प्रमुख, एक भावनांचं प्रतीक, ज्यांनी कधीही मातोश्री सोडलेली नव्हती. पण त्या रात्री परिस्थिती इतकी बिकट होती की बाळासाहेबांनी मातोश्री सोडण्याचा निर्णय घेतला. ज्या दिवशी याच पावसाचा कहर सुरू होता तेव्हा मातोश्री जवळचा परिसर त्या मानानं तुलनेत सुरक्षित होता. पण वीज गेली होती, फोन बंद झाले होते आणि सगळ्यांशी संवाद तुटला होता. सुरक्षा, आरोग्य यासोबत सतत संपर्कात राहणं यावेळी गरजेचं होतं. शिवसेनेच्या वरिष्ठ कार्यकर्त्यांनी आणि घरच्यांनी एकत्र येऊन निर्णय घेतला की साहेबांना अर्थात बाळासाहेब ठाकरेंना मातोश्रीमधून हलवावं लागेल आणि बाळासाहेबांना मातोश्रीमधून बाहेर काढण्याचा निर्णय घेतला गेला. कुठं? तर शिवतेज नावाच्या बंगल्यावर, जिथं त्यावेळी राज ठाकरे राहत होते. शिवतेज बंगला ठाकरेंच्या मातोश्रीपासून अगदी जवळच होता आणि बाळासाहेब ठाकरे तिथं पोहोचले. राज ठाकरेंनी स्वतः बाळासाहेब ठाकरेंची काळजी घेतली, त्यांची औषधं, जेवण, डॉक्टरांची व्यवस्था सगळं काही स्वतः पाहिलं. त्या संपूर्ण रात्री शिवतेजमध्ये राजकारणाची चर्चा झाली नाही, न सत्ता न पक्ष, फक्त नात्यांचा ओलावा होता. पुढे एक खास गप्पामध्ये बाळासाहेबांनी स्वतःही ही घटना सांगितली होती. त्या रात्री माझ्या काळजीसाठी राज जे काही करत होता ते एक मुलगा म्हणून करत होता आणि मला अभिमान वाटतो की तो माझा रक्त आहे, असं बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते. हेच ते ठाकरे जे पुढे जाऊन वेगळ्या वाटेवर निघाले, राजकीय मतभेद झाले, शिवसेनेत फूट पडली. पण त्या रात्री सव्वीस जुलै दोन हजार पाचला ना काही मतभेद होते ना फूट होती, फक्त आपला माणूस ही भावना होती. बाळासाहेब ठाकरे ज्यांनी आयुष्यभर मातोश्रीचं अंगण सोडलं नाही त्या दिवशी बाहेर पडले. त्यामुळंही सव्वीस जुलै काहींच्या लक्षात राहिलाय. आमची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.